नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप आणि शिंदे गटामध्ये परत एकदा जोरदार वाद सुरू होण्याची शक्यता आहे. बंडखोरीमध्ये एकनाथ शिंदेना साथ देणारे आणि सध्या राज्याचे शिक्षण मंत्री असलेले दीपक केसरकर अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भाजपने डावपेच टाकण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्गमधून भाजपचे नारायण राणे विजयी झाले आणि तेव्हापासूनच भाजपचे सूर बदललेले आहेत. विधानसभेला सुद्धा येथील अनेक मतदारसंघावरती भाजपच्या नेत्यांनी दावे केले आहेत. पण विशेष म्हणजे दीपक केसरकरांचा सावंतवाडी मतदारसंघ भाजपच्या नजरेत आहे. भाजपचे नेते राजन तेली यांनी यावरती आधीच दावा केला होता आणि त्यावेळेस दीपक केसरकर संतापले होते. राजन तेलींची भाजपमधून हकालपट्टी करा अशी त्यांनी मागणी त्यावेळेस केली होती. पण त्यावेळेस राजन तेलींनी दीपक केसरकरांना सडेतोड उत्तर दिलं होतं. तुम्ही ज्यावेळेस माझी तक्रार केलेली आहे त्यावेळेस पक्षाने मला बढती दिलेली आहे, त्यामुळे माझी तक्रार तुम्ही कराच असं ते म्हणाले होते. उलट दीपक केसरकरांचीच मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी केली होती आणि परत एकदा हा वाद आता उफाळून आलेला आहे. राजन तेलींनी मागणी केलेली आहे की सावंतवाडी मतदारसंघ भाजपला मिळावा. येथून भाजपची जोरदार तयारी चालू आहे आणि यावेळेस दीपक केसरकर निवडून येणार नाही असं ते म्हणतायत. त्यामुळे जर महायुतीला मतदारसंघ वाचवायचा असेल तर भाजपलाच हा दिला पाहिजे असं ते म्हणालेले आहे. आता नेमकं यावरती दीपक केसरकर काय उत्तर देतात ते बघणं महत्वाचं ठरणार आहे.